के एम सी कॉलेज का आलोय, खुशीचा पेपर आहे आणि मला जायचं आहे कुठेतरी फिरायला. आणि आता जाऊ वाघजाईला. काही जास्त लांब नाही, Khopoli जवळच आहे. दुसरे पण दाखव, पुढे पण दाखव. Waghajai devi देवस्थान ट्रस्ट.
भोंडल्याच्या पोरी नुसत्या पोरी.
हम्म, सार्थक नुसता पोरीन
ऊन बघतोय.
काय गरज नाही तरी
हा ना,
आपण आलो आता Khopoli. विषय खोल, चर्चा गोळ.
मग तुम्ही बोलला ना, मी बोललो,
मी व्यक्त होतो म्हणा.
मी व्यक्त झालो.
नाही काय विषय, आम्ही आम्ही मेन कुठे वरत वरत कुठे
बघ ना, एवढ्या गोऱ्या असतात त्या मेकअप करून काल्या. वरच वरच बघ, वरच बघ, वरच बघ, वरच बघ. जवळ त्या भाजी फ्रूटवाला तिथं दिसला का तुला?
नाही दिसणार एवढा, आमच्या गावाला आहे. Hello friends, so welcome back to the new video आणि स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
गेट विसरशील हो.
गेट कुठे आहे? के एम सी कॉलेजचा गेट दिसत नाही आम्हाला.
पहिला गेट, गेट नंबर एक.
हां, गेट नंबर एक, के एम सी कॉलेज का आलोय, खुशीचा पेपर आहे आणि मला जायचं आहे कुठेतरी फिरायला.
गेट नंबर दोन ला
सो फ्रेंड्स, आता खुशी दिलं सोडू. खुशी दे ऑल the best पेपरसाठी.
All the best.
Writer writer all the best. हा के एम सी कॉलेज.
अजिबात ऍडमिशन नाही घेऊ कोणी तशी.
ए का रे, काय प्रॉब्लेम तुझा?
काय ना, फक्त असाइनमेंट लिहायला चेक तर दोनच पान काढतात.
Bye bye. हा का आमचा मेंबर चाललाय पेपरसाठी.
आवाज दे का एक मधुराला आवाज दे.
नको आज जाऊ दे. हा के एम सी कॉलेज. आज जरा पाऊस पडलाय तर मस्तच वाटतंय बघा. वरती बघा विषय
तर जायचं ह्याच्यावर
कशावर
ना, तो लांब होईल ना, भेटेल ना रे आपल्याला तो
काय काय भेटल, काय भेटल?
तो पूल.
कुठला पूल? तो Loanavala लेकचा. तिथं कशाला जायचं आता? बघा विषय बघा मस्त आहे की आमची Khopoli झाकले गेले थोडी थोडी या फॉग मध्ये. सो फ्रेंड्स, आता आलो आम्ही घाटाच्या मधोमध आणि तुम्हाला एक मंदिर दाखवतो. हा बघा, हा मंदिर आहे आणि इथे ना सगळेजण पैसे टाकतात. आणि हा मंदिराचं नाव यार मला लक्षात नाही यार, पण हा या बघा, हा इथे मंदिर. आणि आता जाऊ आपण वाघजाईला जायचंय आपल्याला. वाघजाईचा जायचा प्लॅन झालाय आमचा. एक नंबर. सो फ्रेंड्स, आमचा प्लॅन झाला की वाघजाईला जाऊ. तर आलो वाघजाईला आणि मस्त आम्हाला एक वेदर बघायला भेटलाय. मस्त फॉगी फॉगी झाले रोड. आपला रोड बघा विषयाचा एकदम मस्त वाटतंय. समोर काही दिसत नाही आई शपथ. <laughs> आणि आता जाऊ वाघजाईला. काही जास्त लांब नाही, Khopoli जवळच आहे. एक तो Khandala च्या आधीच आहे, तर टेन्शन नाही काय, लगेच पोचतो आपण वाघजाईला. तर जाऊ दर्शन घेऊ. माझी मम्मी आणि काकी पण आहे सोबत. चला जाऊया. काही दिसत नाही वा, ते समोर दाखव.
हॅलो, माकडं बघा, माकडं बघा बघा इथं.
कसं आहे?
एक नंबर. काय करतोय? आय खातोय. दुसरे पण दाखव, पुढं पण दाखव. तो बिस्किट खातोय हे इकडे. आलं गर्दी आहे आज. आज जरा माणसं आहेत आज माणसं आहेत तिथे आपल्या मंकी पॉईंटवर.
चाटते तो.
आणि आपल्या इथे खालीच आपली Khopoli आहे मस्तपैकी. सीन आता दिसणार नाही कारण फॉग आलाय ना. सो चला आता जाऊया वाघजाईला. सो फ्रेंड्स, आता आलो आपण वाघजाईमध्ये. Waghjai devi देवस्थान ट्रस्ट Khandala. सो फ्रेंड्स, आता आलोय मी Waghajai devi देवस्थान ट्रस्ट Khandala. बघा ही एंट्री आपली आणि जाऊ आता आतमध्ये. नाही हा आपला सार्थक शेठ. काय गर्दी नाही कारण बारा वाजलेत. आम्ही नाश्ता केला आणि सरळ आलो आम्ही. आणि ॲक्च्युली काय विषय माहिती आहे का, मी तर फर्स्ट टाइम आलो इथे. आणि मस्त आहे की फॉग आला एकदम मस्तपैकी खंडाळ्यामध्ये. विषय हे आमचे मेंबर इथे. सो फ्रेंड्स, जाऊ आता मंदिरामध्ये वाघजाई देवीच्या दर्शन घेण्यासाठी. बघा लाईनमध्ये होता आपण, थांबलोय दर्शनासाठी.
चला फोटो काढणारे वर काढावर, खाली आवाज नाही काढा. चला.
फ्रेंड, आता आम्ही प्रदक्षिणा करतोय आणि इथे बघा पैसे चिटकवतात. बघ आहे का तुझ्याकडे काय? अरे ज्याचं
चिपकला नाही व्हिडिओ टाकू नको.
जो चिपकला तो लकी. अरे सगळे सगळे फॉरेनचे आहेत.
लक जास्त आहे.
अरे सगळे ओमान जॉर्डनचे आहेत. हे बघ.
ते कंट्री आपल्या कंट्रीचे नाही आहेत सगळे.
अरे आहेत का मी? हा हे लावतो. हे मला दे. हे लागला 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 एक नंबर, एक नंबर. मम्मी पण लावून. हा चिपकला. अरे मस्त दर्शन झालं आमचा. हा प्रसाद प्रसाद. कारण लवकर आलो ना, गर्दी नाही काय नाही, एकदम प्रॉपर दर्शन भेटलं आम्हाला इथे. काहीच नाही, गर्दीच नाही, म्हणजे लवकर आलोत म्हणून. इथे बघा सहज योग ओके.
बरोबर आहे का नाही? तुम्ही जाणून घ्या. अं, महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तीपीठ आहेत.
हो हो आणि
कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता, वणीचं अर्ध शक्तीपीठ.
ओके
बरोबर आहे का नाही? शिवाजी महाराजांनी पण त्याचं वर्णन केलं, जगदंब जगदंब म्हणलेत की नाही?
या
त्याचंच महत्व आहे. जय भवानी जय शिवाजी का म्हणलं?
ओके ओके
आपल्यामध्ये जो आदर्श राजा होता तो शिवाजी महाराजांनी प्रभू श्रीराम.
हां
आपल्यामध्ये ती कुंडली शक्ती जागृत झाली, त्याची जाणीव होणार आहे आपल्याला हातावरती आणि टाळूवर.
ओके.
एक पाच ते दहा मिनिटं माहिती आहे का?
कारण श्री माताजी साक्षात आदिशक्ती आहे, श्री गणेशाच्या आहेत. आणि हा योग सगळ्या ज्ञानेश्वरी सहाव्या ज्ञानेश्वरी माहिती आहे. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीमध्ये सहाव्या अध्यायामध्ये ह्या योगाचं वर्णन केलंय सहज. आणि आता सहाव्या अध्यायामध्ये कुंडली शक्ती कुंडली वर्णन केलं. त्या कुंडली शक्तीला ज्ञानेश्वराने कुंडल म्हणजे वेटोळे घालून बसलेली ती शक्ती आहे आपली सगळी. ती कुठे आहे दिसते का बरं? माकड हाड आपल्या ह्याच्या खाली माकड हाड, माकड हाड ते दिसते का माकड?
फ्रेंड्स, आम्ही ना आता तिथे बसलो होतो, ते काय सहजयोग म्हणून हा पण बसला, मी पण केलं काहीतरी एक ऍक्टिव्हिटी म्हणून. ओके, बरं आहे सहजयोग. जो कोण तुम्ही करत असाल तर सांगा बाबा कसं आहे, मला जरा कमेंट करून काय विषय ते. आणि मागे आता आता गर्दी गर्दी वाढली आता, कारण मगाशी गर्दी नव्हती. आता दीड वाजला ना, एक वाजलाय, आता गर्दी पण वाढत चालली. मगाशी नव्हती एवढी गर्दी, आता आहे. सो फ्रेंड्स, आता वाजलेत ना सव्वा एक झालाय आणि गर्दी पण वाढली आणि जरा पाऊस पाऊस म्हणजे थेंब थेंब पाऊस पण पडतोय आणि गाड्या किती लागल्यात बघा. म्हणजे जसं जसं टाइम होत चाललाय ना तशी अशी गर्दी वाढत चालली वाघजाई मंदिरामध्ये. आणि आता आपण जाऊयात Khopoli ला. चला बाय बाय, नाही जाऊ, जर काय अजून इंटरेस्टिंग घडलं तर सांगतो ना तुम्हाला. सो फ्रेंड्स, आता उतरतोय आम्ही घाट. दर्शन घेऊन झालं आमचं, दर्शन तर घेतलं आम्ही प्रॉपर, मस्त दर्शन झालं. आणि तिथे काय सहजयोग होता, तिथे जरा बसलो आम्ही दहा पंधरा मिनिटं आणि आता उतरतोय घाट. काय दिसत नाही का समोरचं, सगळे इंडिकेटर देऊन चाललेत. आणि आता वाजले दुपारचे दोन, सव्वा एक, दुपारचा सव्वा एक झालाय. सो फ्रेंड्स, आता आहोत आपण मंकी पॉइंटला. या आमच्या मम्मीला आणि काकीला फोटो काढायचे होते म्हणून त्यासाठी थांबलो होतो आम्ही. अरे बोलून बिलून चाललेत. माकडं होती इथं, माकडं पण आता गायब झाली. मागाशी होती जाताना, आता नाही. आता पण फॉग कसा आलाय बघा ना, एकदम मस्त वाटतंय. सो फ्रेंड्स, आता उतरतोय आपण Loanavala घाट आपला, कारण दर्शन घेऊन झालं आमचं वाघजाईला आणि आम्ही मंकी पॉइंटला थांबलो थोडे फोटो काढायला आणि आता डायरेक्ट जाऊयात घरी. सो फ्रेंड्स, आणि आमच्या ज्या बहिणी आहेत त्यांना घेऊ आम्ही पेपर सुटल्यावरती. सो आजसाठी एवढंच. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां, आम्हाला भाजी घेऊन जायचं, जेवण झालं नाही ना. So bye bye.